नमस्कार. शिवसेना म्हणजे मुंबई आणि मुंबई म्हणजे शिवसेना असं समीकरण शिवसेना प्रमुख balasaheb Thackeray यांनी एकेकाळी रूढ केलं. मराठी माणसाचा स्वाभिमान अभिमान जागवत त्यांनी मुंबईवरती आपलं अंमल निर्माण केलं. मुंबई महापालिकेवरती शिवसेनेची सत्ता आणली. त्यांच्यानंतर उद्धव ठाकरे पक्षप्रमुख असताना त्यांनी सुद्धा मुंबई महापालिकेवरती शिवसेनेचा भगवा ध्वज फडकावला. मात्र आता शिवसेनेतल्या फुटीनंतर उद्धव ठाकरे पहिल्यांदाच मुंबई महापालिकेच्या निवडणुकीच्या रिंगणात आहेत. त्यावेळी खऱ्या अर्थानं शिवसैनिकांच्या आग्रहामुळे त्यांनी स्वबळाचा नारा दिलेला आहे. मात्र हा स्वबळाचा नारा त्यांच्यासाठी किती फायदेशीर ठरणार आहे हीच गोष्ट आजच्या या व्हिडिओतून आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी सुप्रीम मस्कर आणि आपण पाहत आहात Savistar Boluya. मित्रांनो, मुंबई महापालिकेचा जर आपण विचार केला तर मुंबई महापालिकेतल्या पक्षीय बलाबलाचा जर आपण विचार केला तर 2017 मध्ये झालेल्या निवडणुकीच्या अनुषंगानं भाजपचे 82, शिवसेनेचे 84, MIMचे 2, काँग्रेसचे 31, मनसेचे 7, राष्ट्रवादी काँग्रेसचे 9, सपाचे 8 आणि इतर 3 आमदार हे विजयी झाले होते. त्यावेळी मनसेच्या 6 आमदारांनी शिवसेनेत प्रवेश केला आणि त्यामुळे शिवसेना मुंबई महापालिकेवरती सत्तेत आली. शिवसेनेचा महापौर हा मुंबई महापालिकेवरती बसला. त्यानंतर जर आपण बघितलं तर मुंबई महापालिकेवरती 1997 ते 2022 पर्यंत शिवसेना भाजप युती ही सत्तेमध्ये होती. मात्र त्यानंतर आता शिवसेनेमध्ये फूट पडलेली आहे, राष्ट्रवादी congress या पक्षामध्ये फूट पडलेली आहे आणि अशा वेळी शिवसेना ठाकरे गट हे पुन्हा एकदा मुंबई महापालिकेच्या निवडणुकीच्या रिंगणात उतरलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. 2017ला भाजप शिवसेना हे दोघेही स्वतंत्र लढले होते. शिवसेनेचे 84 नगरसेवक त्यावेळी निवडून आले होते. त्यावेळीच राष्ट्रवादी congress आणि काँग्रेसला जवळजवळ 40 नगरसेवक हे निवडून आणता आले होते. त्यामुळे मुंबईमध्ये congress आणि राष्ट्रवादी congress ही पाहिजे तितक्या प्रमाणात मजबूत नसलेलं आपल्याला पाहायला मिळते. मुंबईमध्ये काँग्रेसची ताकद ही गेल्या 7-8 वर्षामध्ये कमी झालेली पाहायला मिळते आणि त्यामुळेच कुठेतरी काँग्रेसचे नगरसेवक हे सुद्धा मुंबई महापालिकेत कमी आपल्याला पाहायला मिळाले. आता जेव्हा उद्धव ठाकरे यांनी स्वबळाचा नारा दिलेला आहे त्यावेळी या स्वबळाचा नाराचा त्यांना काय फायदा होणार आहे ही गोष्ट जाणून घेणं हे सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. मुंबई शहरात ठाकरे शिवसेनेची पक्षबांधणी ही मजबूत असल्याचं सांगितलं जातं, कारण 227 प्रभागांमध्ये शिवसेना उद्धव balasaheb Thackeray पक्षाचे शाखा प्रमुख आहेत, त्याचबरोबर महिला शाखा प्रमुख सुद्धा आहेत, त्याचबरोबर शाखा प्रमुखांच्या नेतृत्वाखाली गटप्रमुख काम करत आहेत. दुसरीकडे नेते शिवसेनेचे ठाकरे गटाचे नेते आहेत, गटनेते आहेत, उपनेते आहेत, विभाग प्रमुख आहेत, उपविभाग प्रमुख आहेत. अशी मोठी अशी पक्षबांधणी ठाकरे गटानं पालिका स्तरावरती केलेली, स्थानिक स्वराज्य संस्थांसाठी केलेली आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर आजी माजी नगरसेवक, आजी माजी खासदार, आमदार सुद्धा संपूर्ण या मुंबई महापालिकेसाठी कंबर कसून तयार असलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. त्यामुळे आता जर आपण बघितलं तर स्वबळाचा दिलेला नारा हा शिवसेना ठाकरे गटासाठी फायद्याचा ठरणार आहे. कारण राष्ट्रवादी congress आणि congress सोबत जेव्हा शिवसेना ठाकरे गट गेला त्यावेळी जो सच्चा शिवसैनिक होता, जो बाळासाहेबांना मानणारा शिवसैनिक होता, तो कुठेतरी दुखावला गेला होता. मात्र आता स्वबळाचा नारा दिलेला असल्यामुळे उद्धव ठाकरेंच्या बाजूनं हा सच्चा शिवसैनिक उभा राहू शकतो. मात्र या सगळ्यामध्ये शिंदे गटाचं सुद्धा तितकंच आव्हान उबाठा गटाला असणार आहे आणि त्यामुळे हिंदुत्वाची लाईन सुद्धा उद्धव ठाकरे यांनी पकडलेली आपल्याला पाहायला मिळते. मध्यंतरी दादरमधल्या हनुमान मंदिराचा जो प्रश्न निर्माण झाला होता त्या प्रश्नी जर उद्धव ठाकरे ऍक्टिव्ह झालेले आपल्याला पाहायला मिळाले. त्यामुळे हिंदुत्वाच्या लाईन पुन्हा त्यांनी पकडल्यामुळे आता खऱ्या अर्थानं उद्धव ठाकरे हे मुंबई महापालिकेत मजबूतीनं उभे राहणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. तरी ह्या संपूर्ण निवडणुकीचं चित्र आपल्या डोळ्यासमोर काही दिवसानंतर स्पष्ट होईल. आता कशा पद्धतीनं रणनीती आखली जाते हे सुद्धा पाहणं तितकंच महत्त्वाचं आहे. शिंदे गट सुद्धा अत्यंत मजबूतपणे मुंबई महापालिकेची निवडणूक लढण्यासाठी तयार आहे. मुंबई शहराचं पालकमंत्रीपद सुद्धा eknath shinde यांना मिळालेलं आहे. त्यामुळे अशा वेळी मुंबईमध्ये स्वबळाचा नारा उद्धव ठाकरेंनी एका बाजूला दिलेला असताना शिंदे गट कशा पद्धतीनं त्यांना आव्हान निर्माण करतं हे सुद्धा पाहणं उत्सुकतेचं ठरणार आहे. तत्पूर्वी असे अनेक व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.